कुठला आपल्याला भेंडी आणि पेटी ह्याच्यावर दुसरा लाभ जो आहे कुणालाही मिळालेला नाही. काम करत असताना एखाद्या मजुराचा अपघात मृत्यू झाला आणि मजूर झाला तर देण्याची योजना जी आहे पाच लाखाची कुणाला कुठे मिळालेली आहे? एखाद्या मजुराच्या घरामध्ये लग्न आहे मुलाचं मुलीचं, त्याला देण्याची दोन लाख रुपये योजना कुणाला मिळालेली आहे?
कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये आज जवळपास पन्नास लाख बांधकाम कामगाराची म्हणजे त्यांनी फॉर्म भरले आहे.
आज महाराष्ट्र राज्य कृती समितीचा आपण या ठिकाणी
या मंडळाच्या मार्फत बांधकाम कामगारांना ज्या काही योजना दिल्या पाहिजे त्याकरिता या मंडळामध्ये जवळपास तीस हजार कोटी रुपये जमा आहे.
आणि महाराष्ट्र इमारत बांधकामगार यांचे जे सरकारने याच्यावरती निर्बंध आणले आणि या निर्बंधासाठी आपण या ठिकाणी सगळे एकजूट आहोत.
परंतु त्या तीस हजार कोटी रुपयाचा फायदा ज्या बांधकाम कामगारांना मिळाला पाहिजे त्यांना न देता हे सरकार इतर योजनावर खर्च करून कंत्राटदाराचं घर भरण्याचं काम करत आहे.
आपल्या काही सगळी मागणी वेगळी नाही आहे, सगळ्या जुन्याच मागण्या आहे.
आणि म्हणून कंत्राटदारांना जे काही पेटी वाटप आहे, भांडे वाटप आहे, आरोग्य तपासणी आहे, जे तालुक्याच्या सेंटरवर डब्ल्यू एफ सी म्हणून एक एक सेंटर उभे केलं, त्याच्याकरिता जवळपास सहा हजार कोटी रुपये खर्च या मंडळाने केले आहे.
ज्याप्रमाणे कामगारांना आपल्या घरगुती आपल्याला तो फार भरता आला पाहिजे, त्यासाठी ही कायम मोफत होती, म्हणून आपल्याला फार भरता येईल. आज या सरकारने प्रत्येक आपल्या जवळपास आपले ऑफिस खोलले आणि त्याला कामगारांच्या ठिकाणी आव्हान लागते, त्याचं काम पण होत नाही.
त्याच्याकरता खर्च न करता हा पैसा आमच्या बांधकाम कामगारांसाठी, जशी घरकुलची योजना आहे, पेन्शनची योजना आहे, बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी स्कॉलरशिपची योजना आहे, या योजनेसाठी जर खर्च केला तर खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रातल्या कामगारांचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही.
म्हणून आपलं एकच म्हणणं आहे आपल्या कामगार कृती समितीचं की प्रत्येक ठिकाणी आपल्या कामगारांनी सगळ्या ठिकाणी आपल्या घरून म्हणा, आपल्या गावात म्हणा, कुठूनही म्हणा, आणि त्याच्यातून त्याला फॉर्म भरता आला पाहिजे, ही आपली एक मागणी आहे.
आणि ही गोष्ट समजून सांगण्याकरता इतक्या संख्येने आम्ही बांधकाम कामगार या हिवाळी अधिवेशनावर नागपूरमध्ये आलेलो आहोत.
दुसरी मागणी, जे आमचे कामगार आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये पूर्ण लोकांनी याच्यावरती बहिष्कार टाकला की आम्ही कोणी कामगाराला काही देणार नाही.
सरकारने मान्य नाही केल्यास तर काय राहील तुमचं पुढचं पाऊल?
आणि पहिली गोष्ट हे की कामगाराचे आपण
नाही बघा, सरकारने जर मान्य केलं नाही तर आम्हाला आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही, कारण या मंडळासाठी सरकारचा एकही रुपया खर्च होणार नाही.
काम येते ते म्हणजे तुम्ही आपल्या काम आहे जास्त करून कामगार काम कोणतं कोणतं कामगार आहे हे सुद्धा माहित नाही आहे.
कारण या मंडळाच्या खात्यामध्ये जे पंचवीस हजार कोटी रुपये जमा झाले आहे, हे जे काही बिल्डर आहे, जे काही कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांनी जे काही काम घेतात त्याच्या एक टक्का सेसमधनं पैसे गोळा झालेले आहे.
म्हणून त्यांनी सुद्धा माहित करून घेतलं पाहिजे कोणते काम आहे, त्या कामगारांच्या कामात
त्याच्यामुळे सरकारवर कोणता बोजा पडत नाही. त्याच्यामुळे सरकारनं मंजूर न करणं किंवा मंजूर जर केलं ना, त्याचा अर्थ स्पष्ट आहे की हे सरकार शंभर टक्के कामगाराच्या विरोधातलं आहे.
मग याच्यावर आपण निर्बंध आणले पाहिजे आणि याच्यावर आपण एकजूट असलं पाहिजे की सांगितलं पाहिजे एवढ्या योगदान आपलं काही होणार नाही.
हे जर झालं तर आम्ही पुढच्या वेळेस याच्यापेक्षा मोठं तीव्र आंदोलन करू आणि याला समजून सांगू.
आपण पुन्हा जर आपलं काम त्यांनी रिपोर्ट द्यावं का काही बी द्यावं, आपण त्या ठिकाणी बसलं पाहिजे. मागणी असली पाहिजे की आपण आमच्या फार भरल्याशिवाय आम्ही उठणार नाही, हे सुद्धा आपल्याला एक सुद्धा आपण केलं पाहिजे. याच्यावर सुद्धा आपलं लक्ष असलं पाहिजे. आणि या इमारत बांधकामामध्ये आपले आपल्या गव्हर्नमेंटचा निर्णय आहे.